मंडळींनो नमस्कार, संजू राम ब्लॉग्सवर तुमचं स्वागत आहे. खरं तर आपण डिसेंबरमध्ये सह्याद्री पर्व ही सिरीज चालू केली होती आणि गडकोटांबद्दल तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवायची होती. पण याच्या मागचा उद्देश होता की पारंपरिक वेशभूषा आपण परिधान करून महाराजांचा इतिहास तुमच्यापर्यंत पोहोचवत होतो. खरं तर मेपर्यंत आपण ही मोहीम चालू ठेवली. मे नंतर मात्र आपल्याला वेध लागले ते उत्तराखंडचे. मित्रांच्या संगतीने मी उत्तराखंडची panch kedar ही सिरीज कंप्लीट करण्याचा प्रयत्न केला. संजीवनी बरोबर येऊ शकली नाही कारण तिचे मेडिकल रिझन्स होते, तिच्या कानाचं ऑपरेशन झालं होतं. पण त्या सिरीजमध्ये आपल्याला काही चांगले अनुभव आले, काही वाईट अनुभव. वाईट अनुभवामध्ये बरोबरच्या दोघांना मेडिकल इमर्जन्सी लागली. एकाचा BP shoot झाला तर एकाचा ऑक्सिजन लेवल ही त्यांची 65ला गेली होती. त्यामुळे ती सिरीज आपल्याला अर्ध्यात सोडून यायला लागलं होतं. 3 केदार आपण केले होते, जे की Kedarnath, तुंगनाथ आणि कल्पेश्वर. खरं तर 2 केदार राहिले होते आणि ते म्हणतात ना की देवाच्या मनात होतं की ही संधी तुम्हाला <laughs> जोडीने यायची. तर पुढची जी संधी आहे म्हणजे पुढचे 2 केदार आहेत जे रुद्रनाथ आणि मदमहेश्वर आहेत, ते पूर्ण करण्याची संधी मला भेटली आहे आता संजीवनीबरोबर, कारण तिनेच मला प्रेरणा दिली आता पुढच्या 2 सिरीज कंप्लीट करायला. खरं तर मागची जी सिरीज आपण अपलोड केली आहे त्यालाच आपण रिस्ट्रक्चर करणार आहोत आणि पुन्हा नव्याने पाचही केदारचे दर्शन तुम्हाला घडवणार आहोत. 17 तारखेला कपाट बंद होणार आहे, त्याआधी तुमच्यासमोर ही सिरीज आम्ही देण्याचा प्रयत्न करणार आहोत नोव्हेंबर 17ला. संजीवनी थोडेसे 2 शब्द तिचे सांगा.
तर महादेवाच्या कृपेने परत एकदा जाण्याचा योग येतोय. तर आता मी यांच्यासोबत हा प्रवास पुढे कंप्लीट करतेय. तर रुद्रनाथ आणि मध्यमहेश्वर हे दोन केदार करण्याची संधी आम्हाला भेटली आणि आता या संधीचं सोनं करायचं असं ठरवलेलं आहे.
होय,
तर हा प्रवास पूर्ण इतिहास आणि याची पूर्ण माहिती आम्ही देण्याचा प्रयत्न करू. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा की हा व्हिडिओ कसा बनलाय, जेणेकरून पुढील प्रवासाला आम्हाला प्रेरणा मिळेल.
येस.
धन्यवाद.
येऊ का? जातो हळूहळू. रडायला लागली काय? <laughs> चला. हा हा हा, चलो, बाय बाय बाय.
हर महादेव.
हर हर महादेव, गणपती बाप्पा, ज्योतिबाच्या नावानं,
मोरया. भले.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी.
जय शिवाजी.
तर फायनली आपण निघालोय पंचकेदारच्या जर्नीला. हिला 1.5 महिना झालं, नुसते विचारच चालू आहेत, ते आचरणात आत्ता आलेले आहेत.
ॲक्च्युली पावसाने थोडं गोळ घातला, नाही तर 2 वाजता निघणार होतो, कारण आज पुढचं डिस्टन्स जास्त कव्हर करायचं होतं. पण एकंदरीत होतं ते भल्यासाठी म्हणायचं. थोडा लेट पण थेट पुणे ते Kedarnath SpiritualJourney चालू झालेली आहे. मस्त वातावरण आहे, पाऊस थांबलाय, थंडगार वार आहे आणि या राईडला नेहमीप्रमाणे मजा येते. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर.
महादेव. पाऊस चांगला पडला बरं का.
चांगला पडलाय, चांगला पडला म्हणजे काल 100 मिलीमीटर आहे पुणे, त्यातल्या त्यात NDA, Pimpri Chinchwad 80 आहे बहुतेक. तर मंडळींनो, थोडासा अंधार आहे, माहित नाही कसं दिसतंय. तर आपण आता तरी थोडा वेळ कॅमेरा चालू ठेवू, पण जिथं उजेड चालू होईल तिथनं मग तुम्हाला पुढचं ब्रॉडकास्टिंग दाखवतो. ही जर्नी जबरदस्त असणार आहे, कनेक्टेड राहा. पुढचे 11 दिवस तुम्हाला पंचकेदारची पूर्ण माहिती आणि तिथं कसं पोहोचायचं, काय तयारी केली पाहिजे या सर्वांची माहिती, प्लस पुण्यावरनं पंचकेदारला जाताना ज्या काही गोष्टी घडणार आहेत, जे काही अनुभव आम्हाला येणार आहेत, अनुभव म्हणण्यापेक्षा अनुभूती असतात त्या, त्याची मजा ही तुम्हाला दाखवणार आहे. Stay connected, stay tuned. प्रत्येक एपिसोड जबरदस्त असणार आहे. जसं आई वडिलांचा आशीर्वाद, बायकोचं प्रेम, बहिणी, भाचे, माझी मुलगी, प्रत्येकांचे आशीर्वाद आहेत. त्यांनी आम्हाला जाताना छोटे छोटे फूल म्हणजे स्वतःच आर्ट च्या माध्यमातून कागदाचे फुलं बनवले होते आणि हॅपी जर्नीचा एक मोठा संदेश दिलाय. मंडळींनो, नारायणगावच्या घाटात थांबल्यानंतर थोडंसं गाडी गरम झाल्याचं अनुभव आला, म्हणजे वास आला थोडासा. आणि चेक केलं तर गाडीचं कूलंट पूर्ण ब्लँक होतं. ते कळायला मार्ग नव्हता की हे अचानक कसं घडलं. तिथनं चेक केलं, साधारण रॉयल एनफिल्डचं सर्व्हिस सेंटर हे एक 30-35 किलोमीटर होतं घाटाच्या पुढं. त्यामुळं मग तिथनं पटकन गाडी घेतली आणि रॉयल एनफिल्डच्या सर्व्हिस सेंटरकडे कूच केली. कारण लाँग जर्नी होती, साधारण 4-1 हजार किलोमीटर आपल्याला ट्रॅव्हल करायचं होतं आणि इश्यू असताना गाडी पुढं घेऊन जायची की नाही ह्या मोठ्या दिलेमामध्ये आम्ही तिथं फसलो गेलो.
तर आत्ता आम्ही शोरूमकडं पुढे निघालो. सकाळी आल्या आल्या तिथल्या टेक्निकल जे मेकॅनिक होते त्यांनी पटकन, कारण लाँग जर्नी होती, त्यांनी अंडरस्टँड केलं आणि कूलंट कुठनं लीक होते हे पाहण्यासाठी विविध मशीन्स म्हणजे इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेस लावून चेक केलं. तर साधारण आपल्याला असं लक्षात आलं की गाडी ज्यावेळेस हीट होतीये, हीट झाल्यानंतर ज्यावेळेस कूलंटचा फॅन फिरतो तर रेडिएटरमध्ये जे कूलंट रोटेट होते तिथनं साधारण ड्रॉप बाय ड्रॉप रेडिएटरमधनं कूलंटचं लिकेज होत होतं.
काहीतरी खडा बिडा.
तर रेडिएटर गार्डचा रेडिएटरला स्क्रू लागल्यामुळं तिथं डॅमेज झालं होतं आणि कूलंट अशा पद्धतीत लीक होत असल्यामुळं कूलंट टाकून गाडी पुढं जाणं शक्य नव्हतं.
ओपन केलं त्याचं पण काढलंय.
तर आमच्या इथं पर्याय दोनच होते, एक तर रेडिएटर मागवा आणि रेडिएटर बदलवा, नाही तर यात्रा इथं थांबवा आणि वेगळा पर्याय शोधा. खूप जास्त प्रयत्नानंतर पुण्यातनं रेडिएटर अवेलेबल झालं, पण ते आमच्यापर्यंत पोहोचेपर्यंत 4-4.5 तास गेले आणि मग रिप्लेसमेंट झालं.
फार मोठं टेन्शन आलं.
निघलो का?
धन्यवाद, तुमच्यामुळे आमची यात्रा होणार आहे. तुमचं नावही सांगा आणि सर्व्हिस स्टेशनचं पूर्ण डिटेल.
समीर, माझं नाव समीर मिटके आणि आपलं सर्व्हिस स्टेशनचं नाव Kings Royal Wagon.
Yes, आणि आतापर्यंतची ही माझी 5वी सर्व्हिस आहे. पुण्यात 4 केल्या होत्या, पण इथं जो अनुभव भेटलाय तुम्हाला कुठंच भेटला नाही. आणि दरवेळेस पुण्यातनं आता खास इथंच सर्व्हिसिंग आहे, कारण गाडी मेंटेन राहील माझी.
Thank you.
Thank you sir. एक फोटो घेतो सगळ्यांचा. ऋषीदा, हां, आणि तुमच्यामुळे आमची यात्रा होणार आहे.
आमचं कर्तव्य आहे ते आम्ही पार पाडलंय. काय नाही, असं सहकार्य कायम राहील, कधी या.
जाताना येणार. येस,
उलट तुम्ही जे लाडू खायला घातले त्याच्याबद्दल धन्यवाद.
आम्ही सर्व इथंच संपव. परत त्यांनी परत सेल्स मॅनेजरला फोन केला, तेव्हा तो पार्ट अवेलेबल झाला. त्या सगळ्या गोष्टी झाल्या. त्यांचा एक फोटो बाहेर. या सर्व टीमचे कौतुक करेल तेवढं कमी आहे, कारण त्यांच्यामुळेच आमची यात्रा पुढची सुखद होणार होती. चला, धन्यवाद. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती. बापरे, अख्खा दिवस गेलेला आहे. But the best part is Narayangaon Royal Enfield शोरूमचे माणसं, म्हणजे सर्व्हिस देणारी जे कोणी टेक्निशियन आहेत, जबरदस्त जबरदस्त अनुभव आहे त्यांना. नाशिक साधारण 50 ते 60 किलोमीटर राहिलेले आहेत. जबरदस्त मजा येते. वारा जोरात चाललंय, घाटात गाडी चालवतोय. हा, काही ठिकाणी सिंगल रोड आहे, थोडंसं कॉशन्स असलं पाहिजे कारण अंधार आहे आणि ट्रक माल वाहतूक यांचा वावर इथं जास्त आहे. तर आत्ताच बहुतेक एक ॲक्सिडेंट झाला इथं, काहीतरी झालेलं आहे, मोठं कांड झालंय काहीतरी. अरे बाप रे बाप, गाडी खाली गेली, जस्ट गाडी खाली गेलेली आहे. शिट, आत्ताच गेली आहे गाडी खाली. शिट, काय माहिती लागले कोणाला? नाही ना? रिव्हर्स घेताना गेली का? अच्छा अच्छा, ठीक आहे. कोणाला लागलं नाही म्हणजे ठीक आहे. अँब्युलन्स गेली आता, तेच म्हणलं त्यासाठी आहे का काय? अँब्युलन्स गेली ना आता एक, मला वाटलं याच विषय. ठीक आहे. नाशिकमध्ये आल्यानंतर हरिओम धाब्याच्या इथं जेवण केलं. जेवण फार सुंदर होतं. पुढं DK म्हणजे दीपक हे आपल्याला जे हरिद्वारवरनं जॉईन करणार आहेत त्यांच्या फ्लॅटवर जाऊन आम्ही मुक्काम केला. लेट झाल्यामुळं पुढचं काही शूट केलं नाही. Next day next journey. दिवस दुसरा. नाशिकला काल रात्री DKंच्या इथं आलो. DK म्हणजे प्रमोद सरांचे मित्र आणि दीपक, तर ते Kedarnath ला येणार आहेत, पण ते बाय ट्रेन येणार आहेत आणि आम्हाला भेटतील ते हरिद्वारला. तर सकाळी वाजलेत 6, 4 वाजता निघणार होतो. आजही लेट केलं आम्ही. मोठी जर्नी पण झोप व्यवस्थित घेतली. खरं सकाळी बरेच जण म्हणतात यार चहा नाही पिला पाहिजे, पित्त होतं, पण ते एक सुख आहे यार. प्रत्येकाची आवड निवड असू शकते, पण फॉर मी it's a सुख. नजारे नजारे पोरांनो, घराच्या बाहेर पडा रे. खरंच मी थोडासा नशीबवान मानतो मी त्या बाबतीत. म्हणजे आपण कामही तसं करतो, पण मला बरेच जण म्हणतात यार तुला सुट्टी कशी भेटते? तर बॉस, कामाच्या वेळेस काम आणि बाकीच्या वेळेस मग जे आपली छंद आहेत ते जर जोपासले तर बरोबर माणसाला वेळ काढता येतो. मित्रांनो, प्रत्येक घाटात तुम्ही ऑब्झर्व करा, घाट असो किंवा जिथं दगड फोडून काही बनवलेलं आहे तर तुम्हाला मंदिर दिसतं. ते ॲक्च्युली त्या शांतीसाठी पूजा केलेली असते. इथं कुठल्याही जीवितहानी होऊ नये, दुर्घटना होऊ नये. मग तुम्ही पुणे मुंबई एक्सप्रेस हायवे बघा किंवा कुठलेही हायवे बघा, जिथं फोडण्यात आलेले डोंगर आहेत, तिथनं रस्ता बनवण्यासाठी टनेल केलेले आहे, तर त्या ठिकाणी तुम्हाला मंदिर हे दिसेल 100%. काका कुठे निघाली जर्नी? हॅलो, लॉंग रूट चाललात? 60 किलोमीटर. आम्ही Kedarnath ला निघालोय काका. Kedarnath, Kedarnath. पण हेल्थ फिट म्हणलं तर तुमचाच आहे हा जर्नी, आम्हालाही फॉलो करायला लागेल. Thank you sir. Accident झालेला आहे. ठीक आहे. अरे बापरे, रात्री ऍक्सिडेंट झालेला दिसतोय आज. अरे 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 बापरे, थांबा ना हो. अरे बाप रे बाप, जागेवर गेला असेल बहुतेक, ड्रायव्हर साईड ठोकलेली. धुळे शहर आपलं स्वागत करत आहे. धन्यवाद धुळे सर. <laughs> धुळे शहर. <laughs> पोस्ट क्रॉस करतोय. महाराष्ट्रातनं आपण चाललोय आता MP मध्ये. ऑफिशियल MP मध्ये एंटर केलेलं आहे. जे काही ट्रान्सपोर्टच्या गाड्या आहेत त्यांना सगळीकडे तिथे चेक करायला लागतं. आपण या मार्गे निघू शकतो. हे two wheeler transport and I believe white number प्लेटही तिथून जातात. So we are in MP. आता नंबर प्लेट आपल्या MHच्या ठिकाणी MP दिसतील. MHच्या पण असतील, पण आपल्यासारखेच फिरायला आलेले. मंडळी, जबरदस्त मजा येते, सुपर फन चालू आहे. असं वाटत नाही की सकाळपासून कमीत कमी 4, 4.5, 5 तास झालं गाडी आपण चालवतोय, अजिबात जाणवत नाहीये. छोटासा ब्रेक घेतला, थोडं पाणी पिलं. काय होते, गेली 50-100 किलोमीटर झाले असतील ह्या सिमेंटी रोडवर गाडी पळवतोय आपण. तर टायर गरम होतात आणि टायर गरम झाले की फुटण्याचे चान्सेस असतात. सो एक 50-100 किलोमीटर ऑन सिमेंट रोड जर फास्ट झाले तर ते एक प्रॅक्टिस ठेवली पाहिजे की थोडासा एक ब्रेक घ्यायचा, टायरही थंड होतात. ग्वालियर राहिले 290 किलोमीटर आणि इथनं आणखी 290 किलोमीटर गाडी चालवायची आहे. <laughs> तर मंडळी, पोहोचलोय फायनली शिवपुरीला. शिवपुरीलाच मुक्काम केला. साधारण शिवपुरीपासनं एक 100 किलोमीटर होतो ग्वालियर. ग्वालियरचं आमचं टार्गेट होतं, आज पोचलं पाहिजे होतं, पण अवॉइड केलं कारण अंधार झाला होता. आणि हायवेला पण इतके गाई म्हशी अचानकपणे रस्त्यावर येत होत्या आणि त्यात अंधारात दिसणार नाही, उगाच काहीतरी घटना नको घडायला म्हणून त्यामुळं कॅन्सल केलं. Good morning, welcome to Sanju Ram vlogs. आज दिवस आहे तिसरा. आज जरा निवांतच झोपलो, कारण पुढच्या प्रवासात झोप भेटेल याची गॅरंटी नाही आहे. पंचकेदारमध्ये पुढचं जे काही टाइम टेबल बनवलं आहे फार टाईट आहे. आज थोडा आराम केला, 7:30 7:45 झालेले आहेत. आता बॅगा अडकवणार, चहा पिणार आणि वन रन टू हरिद्वार. हरिद्वार आहे 600 किलोमीटर. हा रोड मात्र नाईटच्या वेळेस अवॉइड केला पाहिजे बरं का मित्रांनो. कुठला जो आपण म्हणजे याच्या इथनं इंदोरच्या इथनं निघतो पुढं ग्वालियरला नाईटच्या वेळेस बरं का, डेच्या वेळेस तरी ठीक आहे, because एवढे ब्लाइंड स्पॉट आहेत आणि त्यातल्या त्यात गाय, म्हशी, कुत्रे म्हणजे मोकाट सोडलेले आहेत आणि ते अचानक तुमच्या गाडीसमोर येतील, you never know.
फॉर एक्झाम्पल आता आपण बोलतच आहोत तर तुम्हाला इथं दिसतीलच.
इथल्या गल्लीतनं फिरत असताना रस्त्याच्या बाजूला केलेल्या रंगरंगोट्या आणि जे काही घरांचे स्ट्रक्चर आहेत ते जुन्या काळातले पाहून फार वेगळं आणि ऐतिहासिक वाटत होतं. पूर्ण रस्त्यात हेच दृश्य होते आग्र्यापासून.
एम्बुलेंस वाले कौन है यार? पहले ले लो यार, पहले ले लो, अंदर तो ले लो. अम्मा हट जाओ. अंकल जी ख्याल रखना, कुछ नहीं होगा दीदी, कवर होगा, कुछ नहीं होगा.
ॲक्सिडेंट पाहिल्यापासनं गाडीचा वेग वाढवण्याची हिंमत होत नव्हती. समोर एवढा सुंदर सनसेट असूनही त्याचा आनंद मनातून घेता येत नव्हता, कारण त्या लहान मुलीचा चेहरा डोळ्यासमोरून जात नव्हता.
तुम्हाला जाणवतंय का आज डिस्टन्सच कटत नाहीये?
नाही, डिस्टन्स कटत नाही.
काय कशामुळे होते ते?
एक तर जो मधला पॅच आहे तो खूप कठीण गेला.
हां हां, होपफुली एक 3-4 तासात होईल कवर. पहिला साईन बोर्ड हरिद्वार 152, मुझफ्फरनगर 56, via that route. Haridwar पहिल्यांदा दिसले बरं का पाठीवर <laughs> निघाल्यापासनं.
हरिद्वारमध्ये एंटर केल्या केल्या जबरदस्त ट्रॅफिक लागली. हरकी पौडीचा बोर्ड दिसला आणि मनाला शांती वाटली. तर आजचा मुक्काम इथे करणार आहे, पुढचं काही शूट केलं नाही. नमस्कार मंडळी, आज आहे दिवस चौथा. काल आपल्याला हरिद्वारला यायला झाला लेट आणि काल आल्यानंतर आपण थांबलो होतो साधना सदन या एका मठामध्ये. साधना सदनमध्ये फिरत असताना याची व्याप्ती ही फार मोठी लक्षात येत होती. इथं असंख्य भाविक ज्यावेळेस हरिद्वारला येतात ते थांबतात. साधनेसाठी लागणारे जे पौष्टिक वातावरण असतं ते मला या मठामध्ये भेटून आलं. इथं आल्यानंतर एक इंटरेस्टिंग गोष्ट मला जाणवली, ती मी तुम्हाला इथं दाखवतो.
मंडळी, आपण श्री साधना सदन या मठात आलो होतो आणि इथं आल्यानंतर एक फार चांगली गोष्ट कळाली की मठाच्या आतनच गंगेचा एक घाट आहे, तर त्याचं नाव दिलेलं आहे श्री संत घाट. तिथं पुरुष आणि स्त्रिया मंडळ यांच्यासाठी सेपरेट घाट बांधलेले आहे. आणि हरकी पौडीमध्ये आपण जसं स्नान करतो, जी पवित्रता आपल्याला तिथं जाणवती तीच इथं जाणवती, तीच गंगा इथं वाहते. तर मठात राहिल्यानंतर इथं स्नान करायचं आणि इथं जे काही त्यांचे प्रोग्राम असतात ते अटेंड करायचे. एक आठवडा जर इथे येऊन तुम्ही राहिलात तेवढी सुंदर मनशांती होणार. प्रयत्न करून पहा एकदा. ह्या धावपळीच्या जीवनात असं काहीतरी करण्यात जी मजा आहे ती अनुभवल्याशिवाय कळणार नाही.
बर, मठाचं तर तुम्हाला माहिती सांगण्यात आली, पण आपली सकाळ ही 5:30ला झाली होती. आपण काय केलं हे तुम्हाला आता याच्या पुढे दाखवतो. खरं तर आयुष्यातली पहाट कशी असावी हा प्रश्न जर मनात पडला तर त्याचं उत्तर हे असं असावं की आयुष्यातली पहाट गंगा घाटवर जशी असती तशी असावी. महाराजांबरोबर चालताना त्यांच्या अध्यात्मनाबद्दलची माहिती आणि गंगा घाटबद्दल दिलेली माहिती ऐकत असताना मनात एवढी पॉझिटिव्हिटी होती की शब्दात मी सांगू शकत नाहीये. खरं तर त्यांचा अनुभव त्यांनी फार मोजक्याच आणि मोलाच्या शब्दात आमच्यासमोर मांडला. आम्ही हरकीपोडीच्या गंगा घाटाला जात होतो. प्रत्येक घाट हा दुसऱ्या घाटाला कनेक्टेड असल्यामुळे एका घाटाला तुम्ही कनेक्ट झालात तर तिथनं तुम्ही कंटिन्युअस 5 ते 10 घाट क्रॉस करू शकता. हरकीपोडीच्या बाजूलाच आपल्याला छोटी मोठी झाडं आणि तिथंच काही जण झोपलेले दिसले, जे भक्त रात्रभर हरकीपोडीलाच झोपून होते. देवाच्या इथं जी लाईट लागली आहे तसं त्यांचाच नाही तर मनुष्याच्या आयुष्यातही उजेड पडतोय. त्या तिथं आहे मनसा देवीचं मंदिर आणि समोरच आहे आपला गंगा घाट, गंगा मैया. गंगा मातेचं कितीही रौद्र रूप असलं तरी ते रौद्र रूप पाहून आपल्या मनाची शांतता वाढते, हे क्वचितच पाहायला भेटतं. गंगा मातेमध्ये एक डुबकी घेतली, मनाची आणि शरीराची दोन्हीची पवित्रता वाढवली आणि पुढे जाण्याचा आपण निश्चय जो होता तो पूर्ण. हरिद्वार रेल्वे स्टेशनच्या बाहेर आल्यानंतर डाव्या बाजूने साधारण 1 किलोमीटरच्या अंतराला ऋषिकुल म्हणून लोकेशन आहे. गुगल मॅपला ते सहज अवेलेबल आहे. तर UK गव्हर्नमेंटनी ऋषिकुलला इथंच डाव्या बाजूला साधारण मोठा सेटअप केला होता, जिथे फ्री रजिस्ट्रेशन होत होते. तर ज्यांचे ऑनलाईन रजिस्ट्रेशन झाले नव्हते ते ऑफलाईन इथं पोहोचून ऑन the spot registration करू शकत होते. इथं साधारण 20 लाईन गेलेल्या होत्या आणि प्रत्येक लाईनमध्ये महिला आणि पुरुष असे सेपरेट विभाग केले होते. मग तिथे चारधामचे रजिस्ट्रेशन होते, Kedarnath चे सेपरेट रजिस्ट्रेशन होते. तर आपापल्या गरजेनुसार प्रत्येकजण लाईनला लागत होतं. सकाळी हरकीपोडी घाटावरनं येऊन आम्ही इथं रजिस्ट्रेशन आमचे करून घेतले होते. प्रमोद सरांना आत्ता दुपारी जाताना DK आणि उत्तम यांच्या रजिस्ट्रेशनची जबाबदारी देऊन लाईनला थांबून आम्ही पुढे निघालो होतो सोनप्रयागकडे. साधारण इथं लाईन अशा पद्धतीच्या होत्या. महिला आणि पुरुष प्रत्येकाला काउंटर वेगवेगळे होते, तसेच चारधाम आणि Kedarnath असे वेगळे काउंटर होते. वाव, काय नजारे! इथं झाडाची फुले पहा, काय जबरदस्त सीन आहे.
असं सरळ कितीही तास गाडी चालवावी वाटते. जबरदस्त. ऋषिकेशला दर शनिवारी रविवारी ही फार मोठ्या प्रमाणात गर्दी होते. आपल्यालाही मोठं ट्रॅफिक जाम लागलं होतं, पण छोटी गाडी असल्यामुळे आपण बाजूनी निघून गेलो. त्यापुढं आल्यानंतर मात्र डोळ्यांचे पारणं फिटले. स्वर्गातील एक सुंदर स्वरूप आम्हाला पाहायला भेटले. म्हणजे खरं तर धर्तीवरचा स्वर्ग जे उत्तराखंडला का म्हणतात हे इथं पाहून कळालं. हा ब्रिज क्रॉस करत असताना समोरचे डोंगर, त्याच्यावर असलेले वेगवेगळे हिरवी झाडं आणि बाजूलाच असलेले मोठमोठे खडक, याच्यासारखा सुंदर नजारा आपल्याला अजून काय बघायला भेटणार होता. तर मंडळींनो, हरिद्वारवरनं पुढं निघायला आपल्याला लेट झाला होता. खरं तर संध्याकाळ झाली होती आणि अंधार पडत होता. आपण देवप्रयागपर्यंत आलो, जिथं अलकनंदा आणि भागीरथी यांचा संगम आहे. पुढचा प्रवास हा अंधारात होणार होता, त्यामुळं शूट करावे की नाही हा मोठा प्रश्न पडलाय. मोस्टली आम्ही शूट करणार नाही आहोत. आपण डायरेक्ट भेटू आता Kedarnath बेसवर. तर मंडळींनो, काल आपण मिड नाईटला पोचलो होतो Kedarnath बेस म्हणजे सोनप्रयागला. आता सोनप्रयाग ते Kedarnath हा व्हिडिओ नेक्स्ट अपडेट होईल. याच्या पुढं प्रत्येक 2 दिवसाला पंचकेदारच्या ट्रॅव्हलिंगचे व्हिडिओज तुम्हाला पाहायला भेटतील. हर हर महादेव.